महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
जागतिक महिला दिन निमित्त कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविका यांनी अवयवदान फॉर्म भरून देऊन एका वेगळ्या पद्धतीनं महिला दिन साजरा केला आहे. डॉक्टर अशोक गावित्रे हे अनेक वर्षांपासून अवयवदान प्रचार व प्रसार करत असून ते मोहन फाउंडेशन तसेच Federation of Body and Organ Donation व महाराष्ट्र शासन माध्यमातून अवयवदान विषयी प्रबोधन करत आहे. त्यांनी आज कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविकांना अवयवदान विषयी शपथ दिली. तसेच त्यांचे फॉर्म भरून त्यांना या अवयवदान कार्यात सक्रिय होण्यासाठी प्रबोधन देखील केलं आहे. यावेळी डॉक्टर गावित्रे बोलताना म्हणाले की आज अवयवदान ही देशाची तसेच राज्याची देखील गरज असून देशात 5 लक्ष मृत्यू हे दरवर्षी अवयव न मिळाल्यामुळे होतात. आजही अवयवदानाची शास्त्रीय माहिती नसल्यानं व गैरसमज असल्यानं अवयवदान होताना दिसत नाही. आज प्रत्येक घरापर्यंत आरोग्यसेवा पुरवण्याचं काम या आशा स्वयंसेविका करत असतात. त्यांचा हा धाडसी निर्णय निश्चितच कौतुकास्पद असून महिला या अवयवदान कार्यात देखील पुढे आहेत हे त्यांनी यातून दाखवून दिलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. या कार्यासाठी त्यांना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप तसेच सौ नीलम कानडे यांचे सहकार्य लाभले. त्यांच्या या कार्याचे व अवयवदान करणाऱ्या महिलांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज कोपरगाव तालुका आरोग्य विभागाअंतर्गत काम करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी व आशा कर्मचारी यांच्या मार्फत आपण विविध स्वरूपाच्या सेवा खाली देत असतो. याच्या अंतर्गत प्रतिबंधात्मक सेवा असतील, माता बाल संगोपन अंतर्गत लसीकरण असतील किंवा विविध साथीचे आजार असतील, या संदर्भात कामकाज करत असतात. परंतु या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी व आशाताई यांनी अवयवदानासंदर्भात प्रचार व प्रसार करण्याचा निश्चय केलेला आहे. निश्चितच आपल्या भारत देशामध्ये अवयवदानासंदर्भात जनजागृतीचा निश्चितच अभाव आहे. आपल्याकडे अपघातामध्ये निकामी झालेले बरेचसे रुग्ण अवयव दानाअभावी आज वेटिंगला आहेत आणि निश्चितच त्यांना आपल्या अवयवाची मृत्यू पश्चात आवश्यकता आहे. तरी आपण आज सगळे नागरिक या संकल्प करून या मोहिमेमध्ये आपण सगळ्या जणांनी आपला सहभाग नोंदवावा हीच या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
जागतिक महिला दिनानिमित्त डॉक्टर अशोक गावित्रे यांनी कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविकांना अवयवदानाविषयी महत्त्व पटवून दिले, अवयवदानाविषयी माहिती सांगितली.
जी आजपर्यंत सामान्य जनतेपर्यंत माहिती नव्हती अशी सर्व परिपूर्ण माहिती आशा स्वयंसेविकांपर्यंत पोहोचवली. त्यांच्याकडनं अवयवदानाविषयी शपथविधी करून घेतला. QR code कसा स्कॅन करायचा आणि अवयवदानाचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा हेही त्यांना शिकवलं. कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका ह्या अवयवदान मोहिमेमध्ये सुसज्ज झालेल्या आहेत आणि त्या पूर्ण त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व गरजू जनतेपर्यंत ही माहिती पुरवणार आहेत.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अवयवदान आम्ही हा उपक्रम ठेवला होता. तर या ठिकाणी आम्हाला डॉक्टर अशोक गावित्रे सरांनी मौलिक असे मार्गदर्शन केलेले आहे. या अभियानामध्ये सरांनी अवयवदानाचे महत्त्व पटवून दिलेले आहे. त्याच ठिकाणी आशा स्वयंसेविका आणि संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफही उपस्थित होता. बऱ्याच जणांनी अवयवदानाचे महत्त्व समजावून घेऊन बरेचसे फॉर्मही भरलेले आहे आणि अवयवदानाची शपथही घेतलेली आहे. धन्यवाद.
आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आशा स्वयंसेविकांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचे ठरवलं आहे आणि सर्वांना त्याची जनजागृती पण आम्ही करणार आहोत. आज म्हणजे महिला दिनानिमित्त आम्ही अवयवदान करायचे ठरवलेलं आहे. अवयवदानाची आम्ही शपथही घेतली आहे, तशी फॉर्म देखील भरले आहेत. त्याचंच मार्गदर्शन आम्ही सर्वांना करणार आहे, कारण अवयवदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. अवयवदान असं आहे की म्हणजे काही काही गरीब असतात, त्यांना हे नसतं का आपल्याला अवयव प्राप्त करून घ्यायचे. खूप काही काही ठिकाणी कंडिशन डेंजर असतात. काही काही फॅमिलीचा मेंबर असं असतं का सगळं त्या फॅमिलीचा त्या माणसावर चाललेलं असतं, पण त्या माणसाची कंडिशन फॅमिलीचं असं असतं का त्या माणसाला वेळेवर अवयव नाही भेटत, त्यामुळे त्यांचे त्या फॅमिलीतल्या सगळंच म्हणजे ढासळतं. एका माणसामुळे अख्खी फॅमिलीचं नुकसान होतं. तर आपल्या एका अवयवामुळे जर एखादं कुटुंब वाचतंय, एखादं जीवन वाचतंय, तर अवयवदान करणं हे सर्वात श्रेष्ठ.
आज जागतिक महिला दिन. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्हाला श्री डॉक्टर गावित्रे सर यांनी अवयवदानाचं महत्त्व सांगितलं आहे. तर आम्हाला यापूर्वी माहिती नव्हतं का अवयवदान कसं करायचं किंवा त्याचा फॉर्म वगैरे असतो तो कसा भरायचा. तर आज प्राथमिक आरोग्य केंद्र वारी येथे सरांनी आमची त्या संदर्भात मीटिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला खूप छान अशी सुंदर माहिती सांगितली. फॉर्म कसा भरायचा, सबमिट कसा करायचा ते सरांनी दाखवलं आहे आम्हाला. आणि त्याचं QR viral झालेला आहे. त्याच्यावरती जर तुम्हाला फॉर्म भरायचा असलं तर त्या QR कोडवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता आणि आपल्या अवयव दान तुम्ही करू शकता. आपलं एक एक अवयव किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याचं तुम्ही महत्त्व इतरांनाही सांगा आणि फॉर्म भरा आणि आपला अवयव इतरांना कसा उपयोगी पडेल याचा जास्तीत जास्त विचार करा.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.